जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
परिषदेच्या निवडणुकीचा अ, जो वातावरण आहे हे तापत आहे आणि या तापलेल्या वातावरणामध्ये श- नव्याने बनलेल्या काही प्रभागांमध्ये समस्या मात्र जुन्याचा जुनी आहे. गेल्या बऱ्याच वर्षापासून काही समस्या नागरिकांना भेडसावत आहेत, त्याच्यावर अजूनपर्यंत कुठलं नाही प्रशासन सोबतच त्या अगोदरच्या सत्ताधाऱ्यांनी सुद्धा जे आहे अ, हे कार्य केलं नसल्याचे थेट आरोप नागरिकांद्वारे आहेत केले जात आहे. नेमकं काय परिस्थिती आहे या प्रभागामध्ये, काय वाटतं दादा, या स- निवडणुकीत कुठले विषय तुमच्या प्रभागाचे असायला पाहिजे आणि कुठल्या मुद्द्यांवर ही निवडणूक आणि तुम्ही तुमचे वार्ड मेंबर निवडून देणार आहात?
आमची समस्या हीच आहे की आम्हाला पाच सहा वर्ष अनेक वर्षापासून हे स- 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 सुलभ शौचालय पाडू, हा ढोला संपू. इथे खूप घाण असते, लहान लहान मुलं जात नाही, त्यामुळे कुत्रे, श्वान, अ, य- पावडे हॉस्पिटलचं सिरीन येते, इथे पूर्ण रोडवर पसरलं असते, त्यामुळे लहान मुलांना इजा होते. त्यामुळे आम्ही हा कचरा वेळी वारंवार जाळत असतो. आम्हाला नगर प्रशासनाने म्हटलं आहे हा कचरा जाळायचा नाही इथे, पण आम्ही जाळतो, कारण की असं लहान लहान आमची मुलं जाता येतात इथनं, त्यांना लागलाय दोन तीनदा इजा झाला आहे, कुत्रे धावले आहे. मागं डुकराचं प्रमाण इथं भरपूर होतं, तर डुकरं पण भरपूर इथं वा- वास्तव्यास व्हायचे आणि मुलांच्या मागे धावायचे. हा संडास मागील काही अनेक वर्षापासून बस प्रशासन देत आहे, आज पडेल उद्या पडेल, तेच होत आहे.
दहा वर्ष झाले टेंडर, दहा वर्ष जवळपास झाले आहे. तेच म्हणतात की हे सरकार आल्यावर हे करणार ते करणार, काही करत नाही कोणी. बस फक्त गोष्टीच करतात, काही संडास पडला नाही. दहा वर्ष झाले ह्याच गोष्टी सुरू आहे.
ही एकच केवळ समस्या आहे की आणखी पण काही समस्या आहेत आपल्या प्रभागामध्ये?
प्रभागात अनेक समस्या आहे. आमच्याकडे नाल्या बरोबर बरोबर साफ होत नाही. त्या ना ह्या संडासाचा प्रॉब्लेम खूप जुना आहे आणि आधुनिक आज म- शहराच्या मध्यभागी अशा प्रकारचा संडास आहे, आरोग्यासाठी घातक आहे. त्या शासनाने या गोष्टी मेंबरना पाहायला पाहिजे.
या अगोदरचे प्र- जनप्रतिनिधी कोण होते आपल्या प्रभागाचे मेंबर आणि त्यांनी याच्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई नाही का केली?
त्याच्या अगोदर विजय उईके होता आपला वार्ड मेंबर, एवढा काही रिस्पॉन्स भेटत नाही. आणि ह्या कचरा आहे, भरपूर काही समस्या आहे. डुक्कर इथे राहतात आणि कुत्रे वगैरे भरपूर आहे इथे. ह्या संडासाचा भरपूर वास वगैरे येतो आणि मच्छर वगैरेचं प्रमाण भरपूर आहे.
पुष्कळ घाणेरडे पण आहे, पण आहे नाल्यापासून पूर्ण घाणेरडेपणा याच्यापासून.
साफसफाईचा बट्ट्याबोळ आहे इथं, काही साफसफाई नाही होत आणि कोणी साफसफाईला येते नाही.
ज्या प्रकारे तुम्ही म्हणता साफसफाईचा बट्ट्याबोळ आहे, तर आपण तुम्हाला नाही का वाटत तुम्ही जे नगरपालिकेला जो कर भरताय, स्वच्छता कर असेल किंवा इतर पण कुठले कर, हे सगळे व्यर्थ जात आहेत म्हणून काय वाटतं?
नाही, ते पुष्कळ वेळा तशी कंप्लीट केलेली आहे, पण ते काही ऐकत नाही, काहीच नाही आहे. मग जसं आता आमच्या एक एरियाचे जे गट्टू पण लावण्याचे काम जे नगर परिषद जे नगर परिषदमध्ये जे क- कार्यरत आहे त्यांच्या ओळखीचे त्यांच्याच घरापर्यंत लावलेले आहे, बाकी इकडे नाही आहे. आमच्या जसं अं, त्या साईडनं जे त्यांचे जे नोकरी करतात नगर परिषद त्यांच्या घरासमोर सगळं लावले आहे, बाकी दुसरे तसंच सोडलं आहे. कि किती वेळा किती वेळा त्यांना कंप्लीट केली का बाकी जो फंड आहे तो सगळा पूर्ण आलेला आहे. मग गट्टूचं तेवढेच तेवढेच का मर्यादित त्यासाठी तर नाही तर अं, ज्या ठेकेदारांनी जे घेतले त्यांच्यासोबत बोलणं झालं, हे झालं, तर आम्हाला पूर्ण पैसा मिळालाच नाही म्हणून आम्ही ते काम केलेलं नाही असं सर्व ते सांगतात.
आणि दुसरा मुद्दा.
ज्या प्रकार याचा तुम्ही म्हणताय की तुमच्या सोबत जो आहे भेदभाव केला जात आहे, हा भेदभाव कोण करताय? म्हणजे प्रशासन करताय की जनप्रतिनिधी करताय असं तुम्हाला वाटतं?
जनप्रतिनिधी करत आहे, प्रशासनिक करत आहे आणि अशा प्रकारचा आम्हाला इतका त्रास आहे उन्हाळ्यामध्ये, तर याच्यामध्ये एवढी दुर्गंधी येते की जेवण करणं मुश्किल होऊन जाते. तरी तरी शासनाने याच्याकडे किंवा मेंबरने किंवा सर लक्ष द्यायची आवश्यक गरज आहे.
नेमकं या सगळ्या गोष्टींमध्ये काय वाटतं, आपल्या प्रभागामध्ये नवीन चेहरे जे आहेत हे कोणते उमेदवार आहेत आणि ह्या परिस्थिती बदलू शकेल अशी कुणाची क्षमता दिसते का तुम्हाला?
हो, सध्या नवीन चेहऱ्याचा काही पता नाही आहे, परंतु मागील जो धुर्वे, आमचा जो धुर्वे होता, त्याने काही चांगले कामं केलेले नाही आहे. तो बीजेपीचं जे बी प्रशासन आहे, सब चुकीचं प्रशासन.
तुमची आता कोणाकडे अपेक्षा आहेत? काही नवीन जे आता निवडणुकी आलेल्या आहेत या निवडणुकीमध्ये काय वाटतं कुठला नवीन चेहरा जो आहे आपल्या प्रभागामध्ये प्रभावी ठरेल जे की ही समस्या निराकरण करू शकेल?
काय बोलायचं यावर, जे आले ते फक्त प्रॉमिसेस करून चालले जातात, काम कोणीच करत नाही. दहा वर्ष झाले आहे, दहा वर्षामध्ये किती सरकार गेला तुम्हालाच माहिती आहे.
म्हणजे तुम्ही मतदान करणार नाही का मग येणाऱ्या दिवसांमध्ये? काय
मतदान करू, मतदान करू, पण अं, आता पाहून करू. जसं आता विचार करू. आता पहिले कसं होतं, पहिले नुसतं कमळ आणि मो- मोदीचं हे करून लोकांनी निवडून दिलं आहे. काम हे काम म्हणजे काम करणार नाही करणार याचा विचारच नाही केला लोकांनी. का सीधं नाही आता मो- मोदीचं आहे म्हणून कमळ हे भाजपचं हे आहे म्हणून दिलं, पण आता ते होणार नाही आहे. आता जे जे जो कोणी उभे राहील ते त्यांचं ते माणूस पाहून, त्यांचं हे कार्य पाहून ते स- त्यांना मतदान करण्यात येईल.
एक्झॅक्टली. आता या प्रकारे तुम्ही म्हणता की काम व्यक्ती पाहून, आता असे कुठले चर्चेत नाव आहेत का आपल्या प्रभागामध्ये जे येणारी निवडणूक लढतील आणि जी समस्या सोडवू शकेल असं तुम्हाला वाटतं?
अजून चर्चेत नाव तर आलं नाही आहे समोर, येतील तर आपण ज- आपण आता चांगलाच उमेदवार शोधू.
एवढ्या दिवसांमध्ये आता कोणी आपल्याशी संपर्क केला असं कुठलाच उमेदवार किंवा जे अ, इ- अ, न- लढण्याचे जे इच्छुक उमेदवार आहेत असं कोणी आले नाहीत का आपल्याकडे?
हा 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 वार्ड राखीव वार्ड आहे, आदिवासी वार्ड आहे, म्हणून आदिवासी म्हणून धुर्वे एक आहे, आमच्या तो उईके एक मेंबर आहे, जुनाच मेंबर आहे, पण नवीन मेंबरचा आता पता नाही, कोणी आला नाही संपर्क.
महमूद शेख म्हणून संपर्कात आहे आमच्यावाल्या, येत राहते तो, कचरा वगैरे मागे त्याने उचलायला लावला.
महमूद शेख म्हणून तर कसे काही थोडी बहुत मदत करत आम्हाला, ते भरपूरशी मदत करतात काही कारणास्तव काही असलं तर.
पण निवडून आलेल्या लोकांपैकी फक्त प्रॉमिसेसच आले, साफसफाई नाही आली इकडे पूर्ण.
याचा अर्थ हे आहे की इथे नवीन बदल आपल्या प्रभागामध्ये बघायला मिळेल अशी अपेक्षा या प्रभागामध्ये दिसते.
हो बिलकुल,
भरपूर अशी मदत हवी आहे आम्हाला.
बदलाले पाहिजे ना, बदलाले पाहिजे हे सर्व.
बदलायलाच पाहिजे.
ज्या प्रकारे
मध्यभागी वार्ड आहे आपला, सिटीच्या मध्यभागी वार्ड आहे आणि आज साफसफाईचा पूर्ण धिंगाणा आहे इथं, पहा तुम्ही प्रत्यक्षात.
आपल्याला प्रॉमिसेस नाही, आपल्याला बदल पाहिजे.
ज्या प्रकारे आता सध्या कंडिशन आहे, या कंडिशन मध्ये नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा आपल्याला थेट मतदान करायचं आहे. काय वाटतं तुमच्या प्रभागामध्ये अ, नगराध्यक्ष पदासाठी सर्वात प्रभावी चेहरा तुम्हाला कोण वाटतं?
मला तर माहित नाही, पण हे पाच वर्षापासून पडीन पडीन करताय, आता पडला पाहिजे, नाहीतर ते सनी देओल सारखं तारीख पे तारीख तारीख पे तारीख नको करा.
ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काय वाटतं, नवीन अ, कुठला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो राहील, काय वाटतं, काय चर्चा आहे?
नगराध्यक्ष सध्या कोणी नाव घोषित झालेलं नाही. जेव्हा नाव डिक्लेअर येईल तेव्हा आम्ही त्यावर विचार करू.
जुना नाही पाहिजे ना, जुना नाही पाहिजे. मोल्ल्यातला नगराध्यक्ष राहूनही त्यानं कोणतंच क- क- मोल्ल्यात एरियात नाही काहीच नाही केलं.
आमच्या बाजूला नगराध्यक्ष राहते तराळे साहेब इथे पावडीच्या तिथे, त्यांनी सुद्धा लक्ष नाही दिलं वार्डात. बाजूच्याच एरियात आहे आमच्या.
तराळे साहेबांनी लक्ष नाही दिलं असं तुमचं
नाही, नाही दिलं. कधी झाले नाही आणि कधी पाहिलं नाही आणि काहीच नाही केलं.
काय वाटतं मग, नवीन जे आहे अ, नवीन चेहरा कोण असणार?
नवीन चेहरा, नवीन चेहरा पाहिजे.
वार्डाची सुधारणा केली असेल, पण ह्या विशिष्ट जागेची सुधारणा अजून झालीच नाही आहे.
वार्डाची वार्डाची नाही आहे.
हे दहा ते हा नाही केली असेल, पण ह्या जागेची नाही.
तुमच्या घरातपर्यंत कचरा येते पावसाळ्यात, ते सांगा समस्या.
त्यांनी केली असेल तिकडे गट्टू बिट्टू जे काय असेल व्यवस्थित केलं असेल ते. आम्हाला वार्डाचं काही घेणं नाही, पण जो आम्हाला त्रास होतो त्याच समस्या महत्वाची.
घाण दूर नाही केली अजून.
सध्या चर्चेमध्ये एकीकडे जे आहे संतोष सिंग ठाकूर, ज्यांच्याकडे दांडगा अनुभव आहे नगराध्यक्ष पदाचा आणि नगर परिषदेचा, त्या व्यतिरिक्त चर्चेमध्ये भाजपचे प्रशांत बुर्ले आणि निलेश किटे यांचं नाव आहे, अतुल तराळे सुद्धा तुम्ही म्हटलं. या व्यतिरिक्त आपल्याकडे जे आहे रविकांत बालपांडे यांचं खूप मोठं नाव आहे, ज्यांना विधानसभेचा अ, चांगला अनुभव असल्यासारखा अ, जो आहे बघायला मिळतो. आणि त्या व्यतिरिक्त संपूर्ण शहरामध्ये नावाजलेलं जे सध्या चर्चेत नाव जे आहे सुधीर पांगुळ हे नाव आहे. काय वाटतं यांच्यापैकी तुम्हाला कुठला प्रभावी उमेदवार वाटतो आणि कोणता व्यक्ती अ, जो आहे हा आपला चेहरा मोहरा आपल्या परिस्थिती या प्रभागाचा आणि शहराचा बदलवू शकेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, आम्हाला असं वाटतंय की भाई जे अ, नवीन माणसं येईल, ते आम्हाला भरपूर आश्वासन देऊन आमचे चांगलं करायचे हे करेल, त्यांना आम्ही वोट देऊ.
काय वाटतं आपल्याला, काय वाटतं?
आता स स- हे बाकी जो चर्चेचा चालू आहे तर सुधीरभाऊ पांगुळचं असं चालू आहे, पण आता जे जुना होतं तर त्याच्याविषयी तर कोणी विचार नाही करत काही.
पांगुळ, रविकांत बालपांडे विषयी विचार करू शकतो आम्ही, बाकी दुकान विचार करण्यालायक नाही आहे.
रजनीकांत बालपांडे हा त्यांचा विचार करू शकतो.
सुधीर पांगुळ आणि रविकांत बालपांडे यांच्याविषयी विचार करण्याची अ, शक्यता आहे, पण बाकीच्यांविषयी आम्ही विचार करणार नाही ते म्हणणं आहे. आता तुम्हाला किटे पण चालतंय.
हो, फक्त आमचं काम करणारा पाहिजे.
या चर्चेमध्ये काय वाटतं, कुठला प्रभावी उमेदवार आहे आणि कोण ही समस्या सोडवू शकेल, याबाबतच्या आपण कुठे तक्रारी केलेल्या होत्या या अगोदर?
हा, याच्या आधी नगर परिषदमध्ये केलेला आहे. आणि अ, ह्या वार्डाचा जे मेंबर आहे विजय उईके, त्यांना मी सांगितलं होतं काय डुकराचा तार त्रास, कुत्र्याचा त्रास आणि हे गंदगी. तर तो म्हणे का आमची जागा आहे म्हणे अ, कचरा टाकायची, आम्ही कुठं टाकावं म्हणे, असा उत्तर भेटला होता. हे डम्पिंग आहे म्हणे आमचा. आणि इथे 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 कोणी बाई, महिला, पुरुष कोणी जात असेल तर नाकाले पहिले कपडा लावते, नंतर त्या चौकापर्यंत
इथे धनटोली पासून कचरा इथे येऊन टाकतात बंडीवाले कर्मचारी नगर परिषदचे.
जे राहणारे लोक आहेत तेच लोक जाळते इथले.
जाते ना तिकडे कपडा काढते.
हे म्हणजे इतकं बदबू आहे इथं, काही याचा काही इलाज झालेला नाही आहे. आणि आश्वासन देते का बा संडास तुटणार आहे, संडास तुटणार आहे. आणि नगर परिषदची जे माणसं आहे ते चार वेळा इथं आले, त्यांना डायग्राम वगैरे केलेला आहे, का केला भगवान जाणे, पण इथं चार वेळा आलेले आहे.
म्हणजे जे काही आहे तुमच्यासमोर असं नाही का वाटत हा सगळा जो चालू आहे हा दिखावा होता म्हणून?
हा दिखावा असंच ब- वाटते.
आमचा मेन प्रॉब्लेम आहे पहिले संडास.
संडास तुटायला पाहिजे ना, हे गंदगी
एक नंबर टेंडर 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 आहे चांगला एक नंबरचा टेंडर.
काही गरज नाही या संडास.
आमची महत्वाची समस्या हा कचरा आणि हा संडास, ती सगळ्यात मोठी
हे इथे
हा
समस्या आहे.
ज्यांना त्रास आहे ना तेच लोक हे कचरा
वापर काहीच नाही,
वापर
जाळतात.
संडासाचा वापर काहीच नाही.
वापर आता सध्या कोणाच
याच्यामध्ये जे आता जे तुम्ही म्हणता याच्या अगोदरचे जे काही उमेदवार होते, जे काही प्रशासन होते, हे कार्यरत नव्हतं किंवा प्रभावी ठरलं नाही, तर नवीन चेहरा काय वाटतं, काय होऊ शकतं, काय बदल होऊ शकत?
नव- नवीन माणसाले द्याव आणि अपेक्षा ठेवू, अपेक्षा ठेवू, नाव घेणं बरोबर नाही ना.
कोण? नाव घेणं सध्या बरोबर वाटत नाहीये. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये नेमकं काय घडेल, कुठल्या दिशेला या प्रभागाचे वारे हे वाहतील, स्वच्छतेकडे जातील की अस्वच्छतेकडून काही वेगळ्या निर्णयाकडे जाईल, हे आता येणाऱ्या निवडणुकीत नागरिक ठरवणार आहे. हे असलेलं जे वा निवडणुकीचं तापमान आहे हे वाढलेलं आहे आणि याच्यामध्ये युवकांची भूमिका सुद्धा फार महत्वाची आहे. त्यामुळे नव्याने तयार झालेल्या युवकांच्या मतात काय आहे, काय वाटतं आपल्याला या निवडणुकीबद्दल?
अ, सध्याची परिस्थिती बघता मला फक्त एवढेच वाटते की निवडणुकीपुरते हे जे आमचे वार्ड मेंबर आहे, जे आमचे आमदार आहे, जे आमचे एम पी खासदार सुद्धा फक्त आणि फक्त आश्वासन देण्याचे कामं करतात, बाकी ते काहीच नाही करत. तुम्हाला खरं सांगू तर विकास हे फक्त मोठ्या शहरांपर्यंत सीमित आहे. आमचं काही घेणदेण नाही. आम्ही जिथं आहो, ज्या कंडिशनमध्ये आहो, त्यांना त्यांच्याशी काही घेणदेण नाही. आणि भारताचा एक महत्त्वपूर्वक भाग आहे हा लोकशाहीचा, आणि जर लोकांचा विश्वास हा सरकारवरून उडाला तर मी तुम्हाला खरं सांगू तर ते भारत आपण लोकशाही लोकतंत्राचा नाही म्हणू शकत, एवढंच माझे म्हणणे आहे.
काय वाटतं, नुकतंच आता जे काल आपल्या परिसरामध्ये बिरसा मुंडा जयंती जे आहे, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती जी आहे साजरी करण्यात आली, यावेळेस आपल्या प्रभागातील काही लोकांची भूमिका काय होती आणि नगरसेवक जे आता निवडणूक असताना हे लोक तुमच्यापर्यंत आलेत का?
माफ करा, परंतु मला म्हणताना दुःख होतंय की आमचे एकही नगरसेवक किंवा कोणतेही उमेदवार इथं आले नाही. आमची सर्वात मोठी भूमिका कोण पार पाडली? आमचे गजू मामा, आमचे मनोज काका आणि इतर आमचे जे मोठे लोक आहे, आमचे जे वडीलधारी माणसे आहेत त्यांनीच पार पाडली. बाकी कोणाची कोणतीही भूमिका नाही आहे.
आणि इथे ज्या प्रकारचे जो स्वच्छतेचा मोठा प्रश्न आहे, तर काही नागरिकांनी म्हटलं की स्वच्छता ही दिसत नाहीये. तुम्ही स्वच्छता, पण आम्ही इथे आल्यानंतर स्वच्छता दिसतीये, ती स्वच्छता कोण करते नेमकं?
जी आता सध्याच्या परिस्थिती वागडता मला फक्त एवढंच म्हणायचे आहे की ही जी स्वच्छता आहे एवढ्या आमच्या परिसराची, जेवढे आमच्याच्यानं होते ते आम्हीच करतो. याच्यात कोणीही कोणाचाही हात नाही आहे, कोणत्याही नगर परिषदच्या माणसाचा किंवा कोणत्याही सरकारी माणसाचा हात नाही आहे, आम्हीच करतो हे सगळं.
दिलेल्या माहितीनुसार अ, युवकांच्या मनातील सुद्धा आक्रोश अ, जो आहे दिसतो आहे. नेमका हा आक्रोश की कुठल्या अ, मर्यादेपर्यंत जाणार, ही मर्यादा तुटणार का, इथे बदल घडणार का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. क्रांती सूर्य बिरसा मुंडा यांची जयंती झालेली आहे आणि ही जयंती गोंड प्लॉट वर्धा या प्रभागातील नागरिकांमध्ये झाली. पण या प्रभागाच्या अ, मध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेमक्या काय समस्या आहेत, काय नागरिकांच्या मागण्या आहेत आणि या अगोदर असलेल्या नगरसेवकांनी कुठल्या प्रकारचा विकास या प्रभागामध्ये केला आहे, याबाबतची दखल घेण्याकरता आता आपण सध्या बिरस क्रांतीसूर्य बिरसा मुंडा चौक येथे आपण जे आहेत आलेलो आहोत. तर काय वाटतं दादा, येणारी जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये इथे बदल बघायला मिळेल का, की जे आहे आतापर्यंत झालेला विकास याच्यामध्ये तुम्ही अ, म्हणजे सॅटिस्फाईड आहेत का, काय वाटतं?
आतापर्यंत विकास पाहिजे तसा तर झाला नाही आहे, पाहिजे तसा झाला नाही. जे बी काय आम्हाला सुविधा भेटत आहे त्या नगर परिषदतर्फे भेटत आहे. वार्ड मेंबरचे जे सुविधा भेटायची त्या काही आपल्याला म- आपल्या मनाला एक नाही भेटत आहे. आतापर्यंत आपण बाहेरून बाहेरूनचे उमेदवार निवडून आणले, पण यावेळी आता नवीन नवीन उमेदवार आहे. वार्डातला एखादा नाव तर नाही घेत कोण्या उमेदवाराचं, पण वार्डातला एक नवीन उमेदवार आपण उभा करावा बा अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. पण त्याने काम केलं तर ठीक आहे की नाही? कारण काय, आता आपण या वार्डामध्ये पन्नास वर्ष झाली राहून राहिलो, जागा आहे नजूलमध्ये, कारण का जेवढे बी उमेदवार आहे त्यांना आपला एरिया आहे की नाही म्हणजे असा लावारीस टाकल्यासारखा टाकला आहे. ना नाल्याचं काम, ना रोडचं काम, ना घराचं काम. हे जे रोड बनले हे नगर परिषदचे, वार्ड मेंबर तर याच्यात काहीच नाही, हे नगर परिषदचं काम आहे.
काय वाटतं याच्यामध्ये अ, आणखी काही समस्या आहे का, काय वाटतं?
आता घराचे पट्टे नाही भेटून राहिले. हा, तर मग ह्या होता तराळे तर गेट देतो निवडून याच्या वेळेस, बिरसा मुंडाचा गेट बनवतो म्हणे, तर अजून तर काहीच नाही. ते हा, याले छत्री देतो म्हणे करून, त्याचा पण पत्ता नाही. फक्त निवडून यापुरते आम्हाला आश्वासन देते.
निवडणूक येते तेव्हा आपला एरिया दिसते, निवडणूक जेव्हा येते
हा, संडास पाहत घाणेरडे. हे य- आपली एवढी अपेक्षा आहे बा.
काय वाटतं आपल्या प्रभागामध्ये स्वच्छता ही आहे का की अस्वच्छ?
नाही आहे, स्वच्छता नाही आहे आमच्या एरियामध्ये. ना संडास धुवायला येत बरोबर, ना पाणी येत, नाही स्वच्छता, गंदगी आहे.
झाडू मारायलाच येत नाही, झाडू मारायला नाही येत, नाल्या साफ करायला नाही येत.
झाडू मारायला पाहिजे ना आमच्या.
झाडू मारायला सुद्धा येत नाहीये, मग इथं स्वच्छता कोण करते?
नाही येत.
आम्ही करतो, आम्ही करतो. आमच्या इकडे सोड- संडास जर पाहून तर माणूस बी उभा नाही राहू शकत, इतकी गलिच्छ आहे आमच्याकडे. कारण का आमच्या शेजारामध्ये घर आहे तर आम्हाला करणेच आहे.
आम्हाला करण्याच आहे आमच्या शेजाराचं. आम्ही इकून झाडझूड करून, इकून पाणी टाकन, आणि पाण्यासाठी हर वेळेने बोंबलत राहतो, पण कोणी पाणी सुद्धा नाही आणून टाकत. टाका आहे, टाका दुरुस्त करून नाही देत. मग याच्या मागं कोणाकोणाच्या मागं लागावं आम्ही?
या अगोदर इथे असणारे नगरसेवक कोण होते आणि त्यांनी या प्रभागाचा विकास नाही केला का?
अतुल भाऊ तर आहे आणि आता आलेले विजूभाऊ उईके.
या दोघांनी आपल्या प्रभागाचा विकास नाही केला का?
नाही, माझी वाली घराच्या मागची नाली जी आहे ते सफा अजूनपर्यंत झाली नाही. आम्हाला स्वतः करावं लागते. तुम्ही लगेच स्वतः चाला आणि फोटो तुम्ही घेऊ शकता. आणि जसं पाहिला तर टॉयलेट जे म्हणता तुम्ही सॅम्पल घेऊ शकता. जर जर तुम्ही राहा तुम्ही मग मला म्हणा. तसं
बाथरूमला जाण्याची इच्छा नाही होत.
मराठी भाषेत बोलावं तर सिंधुबाई दुर्व्याला हे चांगल्याने माहिती आहे की त्यांचा नाला किती वेळा काढला गेला आणि ते कोणी काढला गेला.
सध्या स्वच्छतेचा अभाव या प्रभागामध्ये आहे आणि या प्रभागाच्या सर्व गोष्टींकडे नगरसेवकांचं मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष होतं असं म्हटलं जात आहे. तर यासाठी केवळ एकच जे विजय उईके यांचं जे नाव घेतलं जात आहे ते एकच
कोपरीनबाईचं. कोपरीनबाई आमची वार्ड मेंबर.
कोपरे
कोपरे मॅडम आणि विजू विजू उईके हे दोघ जण वार्ड मेंबर होते, पण त्यांनी आमच्या सम- समाधानाला एक काम केलं नाही आहे.
समाधान लाईक कुठलंच काम केलेलं नाही. तर मग तुम्हाला असं नाही का वाटत तुम्ही जो भरत असलेला जो कर आहे हा व्यर्थ जात आहे म्हणून?
व्यर्थ जात आहे, जात आहे, व्यर्थच जात आहे. आम्ही टॅक्स भरतात पूर्ण, हे नळाचे हे काही सुविधा नाही, नाल्या नाही, नळ नळ पण बनायला पाहिजे ना. हा, नाल्या नाही आमच्या इकडे, नाल्या बनवा लागतात. पाणी येत नाही. पाणी
रोड लेवल नाली करावं लागते.
ऐसा सब गिर पड़ के रहते.
रोड रोड झाला उंच आणि नाली झाली खाली, ते नाली पूर्ण बुजून आहे, तुम्ही स्वतः पाहू शकता.
और यहाँ का स्लोप देखेंगे ना सर आप, इतना स्लोप खराब है जिसकी कोई हद नहीं. पूरे मांगपुरे वाले आते इधर करके उधर का मांगपुरे का भी पूरा स्लोप खराब है. अब
काय वाटतं, काय मागण्या आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या की पूर्ण झाल्या पाहिजे असे तुम्हाला वाटतं?
घराच्या पट्टे.
घरांचे पट्टे मिळाले पाहिजे असं तुम्हाला वाटतं. या व्यतिरिक्त आणखी काय मागण्या आहे?
घराचे पट्टे नाही तर घरकुल देऊन नाही राहिले आम्हाला.
देऊनच नाही राहिले.
घराचे पट्टे पाहिजे म्हणते.
म्हणजे घरकुल साठी घराचे पट्टे असणं आवश्यक आहे असं यांचं मत आहे.
आम्हाला मिळूनच नाही राहिले ना. किती प्रयत्न केले पण नाही करत आहेत हे लोक, कामच नाही करत आहे आमचे. फक्त इलेक्शन पुरते हो म्हणतात, मग चालले जातात.
मग या वर्षी आता निवडणुका पुन्हा आलेल्या आहेत, काय अ, निर्णय घेणार आहात तुम्ही?
आम्ही इलेक्शन देणारच नाही, आम्ही वोटिंग आम्ही करणारच नाही.
स्ट्राईक करायच्या विचारात आम्ही आम्ही आता स्ट्राईक करायच्या विचारात म्हणजे महत्वाची गोष्ट म्हणजे आमची जे इथल्या लोकांनी आमचा विचार केलेला आहे की बा आमच्या इथे आपल्या ह्या ज्या काही कार्य कार्य आहे, ज्या काही गोष्टी आहेत, समजा मला नाल्याचं आहे, नाल्याचं आहे, शौचालय आहे, आणि इतक्या वर्षापासून सगळीकडे पट्टे मिळाले आहे यासाठी आणि सगळ्यांनी म्हणजे सरकारने सुद्धा हे केलेलं आहे. पण आमच्या इथे म्हटलं म्हणजे कोणीही येतात आणि बस आश्वासन देऊन चालले जातात. आता आम्ही ते कागदपत्र आता हे जमा केलेले आहेत, इतक्यामध्ये आता जमा केले आहे कागद आणि ते कागद आता आम्ही नगर परिषदला दिलेले आहे. काय म्हणजे चाळीस पंचेचाळीस लोकांचे कागदपत्र आम्ही दिलेले आहे. आणि हे नाल्याची सुद्धा पाहणी झाली आहे, काय होणार आहे होणार आहे म्हणून दरवर्षी येतात, नाली पाहून जातात आहे. हा, पण ते कसं आहे, आम्हाला नालीवर निघत नाही, नाल्या निघत नाही, नाल्या निघत नाही म्हणजे काही काही गलती अशी अशी आहे का बा तिथे हे नाही आहे काय म्हणजे असं हे पडलं त्याच्यानं काढता येणार नाही असं नाही, पण ते नाल्या वगैरे म्हणजे काही प्रत्येक माणूस काय करते आपापल्या घरासमोर सगळं झाडून टाकतात ते. त्याच्यामुळे काय होऊन राहिलं, झाडून टाकतात स्वतः, आम्ही स्वतः स्वच्छता आम्ही स्वतःच करतो.
सध्या मग ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही स्वतः करत आहेत, सगळ्याच गोष्टी जर हे करताय, तर तुम्ही येणारा जो आहे निवडणुकीसाठी नवीन चेहरा देणार आहात का की जुनेच नगरसेवक तुम्हाला चालते?
नवीन आहे, नवीन आहे. आमचं समाजचं आहे, आदिवासीच आहे, पण आम्ही हे करू, पण आम-
नवीन चेहऱ्याची अपेक्षा या प्रभागामधून आहे आणि जुन्यांनी कुठल्याच प्रकारचं कार्य केलं नसल्याचं हे नागरिकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे इथे भाजपला मोठा धक्का पोचेल का हे आता बघण्यासारखं आहे. कॅमेरामॅन आकाशसह पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.